सीमा.
काय हो दादा?
काय चालू आहे?
काय नाही, कामावर नाही निक्यात बसले. काय म्हणता?
स्वयंपाक झाला का?
हा, स्वयंपाक केलाय.
बरं, आता मी का नाही थोडं अर्जंट काम आहे माझं.
कुठं?
तालुक्याला.
मीटिंगला चालले का तुम्ही?
हा, मिटिंगला चाललो.
हा.
आणि मी त्याच्यामुळं माझ्या मागे लय धावपळ आहे कामाची.
बरं, मग लवकर या. तसं मग स्वयंपाक झालाय, मग तुम्ही आल्यावर जेवण करू सोबत.
नाही नाही, माझी जेवणाची नको वाट पाहू, तुझी तू जेवण करून घे.
चालेल, मग मी करून घेते जेवण.
तुझी कुठे गेली?
करू वावरत गेली वाटतं. असेल काही काम.
असं का?
हा.
जाऊ दे आता, ती काहीतरी करीत असेल, गवत बिवत घेत असेल शेळायला.
हा.
येतो मग मी बरं का.
लवकर या.
आता त्या गड्याला काम सांगत होतो, त्या गंगारामला, आणि गंगारामला भेटतो आणि त्याला काम सांगून.
हा, तुमचं काम झालं का सांगून? गंगारामला थोडं इकडं पाठवा, काम आहे घरात.
हा, मला आहे ना टाइम लागेल बरं का रात्री.
हा, या, फोन करून या मग.
हा.
उशीर होईल तर.
ते गंगारामला पाहतो ना का आला का नाही अजून कामावर.
हा हा, चल.
गंगाराम, काय?
काय नाही.
अरे किती टाइम झाला, एवढा टाइम लागायचा कामाला?
मग आई काय याला मक्याला पाणी बिनी दिलं, सकाळपासून पाणी देत होतं ना मक्याला.
असं का?
हा.
ठीक आहे. मी म्हणलं कुठे गेला काय, मग सांगा घरी नाही आला तू तर.
आता काम आहे म्हणलं, काम करायला नको का मला?
दररोज येत राहतो का चहा प्यायला?
हा, ती लाईट जाणार होती ना, म्हणलं पडदेशीने पहिले पाणी द्यावं मक्याला.
हा. आता तू एक कर.
हा.
आता मी चाललो मिटिंगला.
बाहेर चालले का?
हा, तालुक्याला चाललो मिटिंगला.
बर बर.
बीडीओची मिटिंग आहे.
हा.
मला अर्जंट काम आहे, आता मी संध्याकाळी येईन.
बर बर, चालतंय.
आणि सगळे ढोरं गुरं पाय बरं का.
हा, ते जनावरांना पण खायला घालायचं ना, कुट्टी करून खायला घालतो ना त्यांना.
असं. हो, तेवढं कुट्टी करून खायला घाल, पाणी बिनी पाच.
बर. हा.
कारण मी नाही आज.
बर बर.
तेव्हा मोटर एक चालू करून देती गव्हावर.
हा, गहू भिजवायचा ना, दुपारी लाईट आली ना की मग गव्हावर मोटर लावून देतो.
हा हा, लावून देईन मग ते डोरायचं पाय. येऊ का मी?
हा, या या.
तेवढं पाय कामच.
बर बर.
बरं झालं आज नेमका आहे ना, मालक पण गेलं बाहेर. गावचा सरपंच आहे म्हणल्यावर गेलाच पाहिजे, कसं आहे. आणि तो गेल्याशिवाय मला तर कुठं वेळ भेटायचा आहे. आता आहे ना मस्तपैकी सीमाकडे जातो, गप्पा मारत बसतो. सीमाचा काय विचार आहे तो विचार घेतला पाहिजे. चला मी आहे ना आता जातो मस्तपैकी. हा, घरात तर शांतता दिसते आज मस्तपैकी. सीमा,
काय, कोण आहे?
हा, मी आहे. कोण असणार आहे?
माझा गंगे आहे का?
हा.
काय रे, कुठे गेला आता? बस ना.
बसलो बसलो.
कुठे गेलता दिवसभर?
दिवसभर कुठं त्या मक्याला पाणी देत होतो. काय तुझ्या बाप सारखाच काम लावतो.
माझ्या बापाला सांगितलं रे की त्याचं काम झालं का इकडे पाठवून दे, पण तो काय ऐकत नाही माझा बाप.
आता पण काही जाता जाता म्हणलाय माहितीये का, एक काम कर म्हणे, पहिली लाईट आली ना की गव्हाला पाणी लावून दे म्हणे.
काय?
आता ते गहू काय बघत बसायचं.
आता माझ्या बापाला काय सांगू मी, सांग? अरे डायरेक्ट तर सांगू नाही शकत की तुझं आणि माझं काय आहे.
मी पण ते लफडा झालाय ना. हे बघ, मी तर तुझ्यासाठी इथं राहतो, इथं तुला माहिती, नाही तर मला काय काम करायची गरज आहे का?
हा. नाही ना, आपण ते सांगता नाही ना डायरेक्ट. तू ना थोडे दिवस ऐकून घे, नंतर
असं किती दिवस ऐकायचं सीमा, मला सांग बरं.
थोडे दिवस ऐक, आपण त्याच्यावर काहीतरी करू ना, म्हणजे काहीतरी विशेष काढू त्याच्यावर, की काहीतरी त्याच्यात तोडगा निघल, मग आपण दोघं करू, नाही तुम्ही जाऊ पळून.
काय तर करू. हा, आता कशी बोलली मला पटलं तुझं बरं का. कसं आहे, तुझा बाप तयार होणार नाही लग्नाला.
मग बाप देणार नाही, त्याचं नाव किती आहे.
हा, एक तर गावाचा सरपंच, हा, आणि म्हणाले गड्याला पोरगी द्यायला लागला का सरपंच.
हा ना. नाही ना मग.
त्याच्यामुळे ना तुझं तोंडात आलं ना आपण पळून जाऊ, तोच विचार केला पाहिजे.
लगेच नाही बर का, असं दोन एक दिवस जाऊ दे थोडीशी,
मग कधी नाही जाऊ दे ना, 4 दिवस जाऊ दे, 2 नाही 4 दिवस जाऊ दे, आपण प्लॅनिंग करू आणि मस्तपैकी निघू.
4 दिवस थोडे पैसे बिशे घ्यावा लागेल, डागदागिने घ्यावा लागेल काहीतरी.
मग सरपंचाची पोरगी म्हणल्यावर काय घरात कमी आहे तुला?
हा ना, बाप तो उगाच शोधल, पोलीस बिलीस पाठवल पाहिला.
पाठवू दे काय, किती पोलीस पाठवले तर आपण काय इथं थांबायचंय? मस्तपैकी 5-7 जिल्हे लांब निघून जाऊ, तपासच लागणार नाही.
हा ना, खरं तसंच कर, थोडं लवकर प्लॅन बनव, म्हणजे दोघांना पळून जाता येईल.
चालतंय, मी आहे ना आजच प्लॅन करतो.
आजच कर, आज संध्याकाळी येणार, येतं का नाही घरी माहित नाही, पण मला सांगेल की मी संध्याकाळी येईल घरी, 9-10 वाजतील.
हा का?
हा मग आज आपण दोघंच इथं.
मग मी एक काम करतो, मी बँकेत पहिला जातो.
काय
ते बँकेत पैसे आहेत ना माझे थोडे, 1.5 लाख रुपये पडलेले.
तुझे कशाला काढतोय, माझेच वापर.
अगं पण तिकडे गेल्यावर केव्हा पैसे काढणार आहे आपण?
तू जेव्हा काढशील तेव्हा, तुझ्या नंतर काढता येईल, पण माझ्या घरातले आता काढून घेऊ आपण.
हा मग एक काम कर, तू घरातले पैसे बिशे आहेत ना मस्तपैकी एका पिशवीत भर.
काय? हा
हा, काय दागिने फिगिने असेल ती पण घे.
बॅगच घेते कपड्यांची, त्याच्यात थोडेसे कपडे आणि पैसे बिशे घेते,
कपडे नाही घेतले तरी चालेल, तिकडे गेलो नवीन कपडे घेऊ आपण.
मग पैसेच घेऊ.
हा, पैसेच घे नुसतं.
पण माझ्या बापाला म्हणजे काही त्रास नाही होणार ना रे आपण पळून गेल्यावर?
नाही नाही, कशाचा त्रास होतोय मला सांग, तू असं आयुष्यभर इथंच राहणार आहेस का?
नाही, पण मग आपण दोघं इथंच राहिलो असं असं.
पण तुझा बाप इथं नाही ना ठेवणार आपल्याला. तुझ्या बापाला नुसतं जरी कळालं ना की गड्यासोबत माझ्या पोरीचं लपड आहे, तेव्हा माझा मुर्दा गाडल.
तुझा मुद्दा नंतर गाडल, माझा आधी गाडल.
हा मग हा विचार कर ना.
मग आता काय कर, जाऊ दे, चल तू पळूनच जाऊ, जाऊ दे.
तू लाग तयारीला, मी पण लागतो तयारीला.
मी लागते पण तू चाल मग जाय तू आवर, मी आवरते पटकन बॅग घेते.
हा
तुझं आवरलं का मला मिस कॉल दे, म्हणजे मी बाहेर येते.
बरं बरं चालतंय, चला.
हा.
त्या बाय मी सांगतो त्यांना तेव्हा घरकुलाचं काम मंजूर करायला लगेच.
हा हा, मग करायलाच पाहिजे ना.
आणि ते आयचा नालायक तुला मी मी दोन तीन बाऱ्या तुला म्हणलं मला 90 बार 90 बार पाहिजे नाही, मी तो घरकुलाचं काम तयार करू राहिलो.
हा, अरे पाहिजे तो ना बाबा.
काय पाहिजे जे आईला जे जे कामाचे नाही त्यांचं मोर मोर करतो.
अरे गज करतो, पण आता मावाला घरकुलाचं काम आहे तेव्हा मी करणार.
बरं ते तो काय कामाचे बाब्या त्याला कोंबडीचं वाटा खाऊ घातली. हा
आता काय करतो तू?
नाही नाही तुम्ही ना जो खरा कामाचा माणूस आहे त्याच्या नाही माग
आला होता. अरे आला होता तो दोस्तानी म्हणून घरी.
दोस्त आहे मग तो दोस्त आहे, मग मग आता तो घरकुला अटकला मग काय शिरपतराव का जाणार?
अरे तुझ्या करता कोंबडीने आपण बकराचं घेऊ. कोंबडीला काय खातो?
चाल.
हं?
सरपंच, हो सरपंच,
कुठं जायले काय कोणाला माहिती.
सरपंच आहे का नाही कोणी घरात?
कोण आहे?
कुठे गेले सरपंच?
बाहेर जायले.
हा का?
हा, कुठं मीटिंग आहे?
जाऊ दे बरं, आपल्या गावचं सरपंच सारखा उसर सरपंच आख्या गावात घरकुलं दिले, आख्याचे असे हायफाय घर झाले.
एकही नाही जालना. हा.
सरपंच अजून काही ना मात्या घरात राहतोय, याला माहिती सरपंच नाही तर काय काय सरपंच स्वतःचे बंगले बांधले.
अरे बंगले नाही, माळ्या माळे चढी त्या.
तुमचं काही लयच काम आहे का अर्जंट?
हा येते घरकुलाचं का काम आहे.
घरकुलाचं काम.
हा का? आता नाही, आता संध्याकाळीच या ना तुम्ही, उद्याच या, जाऊ द्या आता.
हं?
उद्या. हॅलो.
अहो तेवढं पाहा ना.
हॅलो, झाली का तयारी तुझी?
हॅलो, तू कुठे?
हा मी आहे ना, माझी तयारी झाली.
हा.
येतोय बरं का मी पण लवकर.
लवकर ये, पण इथं ते दोन जण येऊन बसले ना शिरपत आणि ते.
त्यांना काय सांगू नको बरं का?
त्यांना काही सांगणार नाही, पण आता तू बोल ना, कोणाशी बोलती?
काय सांगायचं त्यांना, आला होता मैत्रिणीचा फोन मला.
चाल, तुझं आवरलंय का?
हा माझं आवरलंय.
मग ये, ते गेल्यावर ये बर का, पण थोडं लवकरच ये.
बरं बरं, ते गेले की मला मिस कॉल दे, मी लगेच येतो न्यायला.
हा चाल. हा ये मग, ठेवू का?
हा हा.
हा हं. हा, तुमचं काम नाही, उद्या या. दादा घरी नाही, मला लय काम आहे घरात अर्जंट.
आलो सांग मला सरपंच ते आले ते.
शिरपत हा सांग.
हा, त्यांच्या घरकुलाचं काम आहे थोडं.
हा मी सांगणार, उद्या तुम्हीच सांगा ना.
नाही नाही जरा आले.
मग तू सांग ना ध्यान करून.
माझ्या लक्षात नाही ना, तर मला लय काम आहे घरातले. जा.
होय सीमा, सीमा.
नाही गंग्या, अरे आला का तू?
हा गेले का?
गेले ते मागाशी, इथं उभे, तुझा फोन आला, आता सांगू काय?
मग सांगायचं होतं ना मैत्रिणीचा फोन.
विचारलंच नाही त्यांनी मला. बॅग भर घेऊ का?
बरं झालं का तुझं? हा घे बरं बॅग लवकर. एक तर कोण नाही पडदिशी ना, ते तर रस्त्याला तर कोण दिसत नाही. हाय असं आपण निघून जाऊ. हे आता हे रस्त्यात जायला नको बरं का.
नाही रे, असं ठिकाणी चल.
एक काम कर, हे घराच्या मागणं असं निघू आपण.
दरवाजा लावू दे ना मला, मा बाप बोलतो ना मला.
हा लाव लाव, तुझ्या घरातलं परत काय गेलं बिलं तर तारस.
ऐक ना, थोडं जपूनच चाल बरं का, कोणी ओळखल मला लगेच.
हा
तोंड बांधून घेऊ का?
नाही नाही, तो हा साडीनच बांध आता. काय घे तोंडावर झाकून नुसतं.
चाल चल चल.
इकडून इकडून चल, घराच्या मागणं जाऊ, इकडं कोण नाही.
काय हे गंगाराम नाही काम धंदे केले.
राम राम सरपंच.
राम राम. का?
काय नाही
आलतो तुमच्या काम होत.
कधी आत्ता आले होते का?
हा.
मग काय काम आहे?
होतं काम तर आता तुम्हाला तुमचं काम उरकाना तर तुम्ही आमचं काय पाहणार आहे.
अहो मला ते तालुक्याला मिटिंग होती ना, बीडीओनं बोलवलं होतं, सगळे सरपंच बोलवले होते.
हम्म. अच्छा अच्छा.
नवीन घरकुलं काय मंजूर करायची, नवीन संडास.
ये ना ये याचं घरकुलाच पाहायला गेलतो तर मग आम्ही
नाव दिले का तुम्ही?
हा मग.
पण तिकडे वेगळंच ऐका आलं काय
काय
काय आता बाय दाते आपल्याला होते आपले सरपंच सांगावतं पांगत ते म्हणाई धरावतं डसत सोडावतं पळत.
पळत? हा.
आता ते कसं आता मोठ्या माणसं का आमच्या सारख्यांची जीभ रेटत नाही बोलायला. ते कसं तुम्हाला खपत आणि आमचं का जीव जळतो अशी गमत आहे.
पोट का दुखत?
सांगा ना, काय काय नेमकं काय झालं?
नाही, तेच काही नाही झालं. मला पोर तिच्या घरी नाही जात वाटतं ना तुमची?
नाही नाही.
हा का बरं?
नाही नाही, इथंच येते.
<laughs> तिला काय गरज नाही नवऱ्याची.
काय?
<laughs> नवऱ्याची काय गरज आहे तिला?
तिला काय करायचं?
नाही नाही, असं नाही.
<laughs> हा?
हा.
नाही, पोरगा चांगला होता नवरा.
हा हा.
हम्म?
पोरगा नाही, ते दारूला प्यायचा तो, हानमार करायचा तो.
ते तो कशामुळे करतो होता?
हम्म.
त्याला काय ते कारण असेल ना.
नाही नाही, कारण काही नाही हो, दारू प्यायला का ते हानमार करायचा.
<laughs> सरपंच बाय, तळात चंद्र झाकत नाही.
हा.
तुम्ही सरपंच हाय, आम्ही तुम्हाला मान्य करतो, पण तुमच्या घरात लक्ष नाही. तिच्या नवऱ्यानं काहीतरी तुमच्या पुरीचं पाहिलं असेल, त्याच्यामुळे तो टेन्शन मध्ये आला.
त्याच्यामुळेच भानगड झाली बरं का.
नाही हो, तसं माझी पोरगी तशी नाही आहे.
हा?
शिरपतराव, तुम्ही जरी म्हणत्या पण माझी पोरगी तशी नाही आहे.
ती राहते का जाती हिची सुद्धा गॅरंटी नाही येते, त्यांना ठेवा. तुमचं सरपंचांनी ती नाक कापू शकते.
कशी काय? नाही नाही, तशी नाही करणार ती, अजिबात नाही करणार.
हं?
पोर घराच्या बाहेर निघत नाही आमची,
तुम्हाला गॅरंटी?
त्यांना लय गाई आहे बाबा.
बर का?
बरे बरे बरे.
पोर घराच्या बाहेर निघत नाही.
मी काय होतो, शिरपतरावचा शब्द म्हणजे काळ्या दगडावर पांढरी रेष कधी खोटी ठरत नाही.
नाही, मला माहिती आहे, आमची पोरगी घर सोडित नाही कधी, घराच्या बाहेरच जाणार नाही, कोणाच्या दारात सुद्धा नाही जात ती.
चांगलं.
काही जरी लागलं ना थोडंसं मला सांगेल.
मग ती घरच्या घरीच फोन करते ना.
अरे बाबा सरपंच, या गोष्टींना सरपंच म्हणून झाकला जाते, गरीबाचा असतात तर लगेच मला अय सरप्या या पुरीला शिस्त लाव, हे कर ते कर, पण सरपंच धकून जाते.
हा, लगेच उघड झाला असत. मोठे दादा रे.
नाही नाही, माझी पोरीजवळ माझी गॅरंटी आहे मला 100%.
बरं बरं, चला येऊ मग.
हा,
या.
ते एवढं कर कुणाचं माझे.
एवढं करा काम.
चालेल चालेल. काय याय ना, लयच विचित्र सांगितलं बुवा. काय भानगडी काय नु, पाहावं लागेल आता घरी जाऊन. चला आता का नाही घरी जातो, काय करते काय नाही. हा शिरपत काय उलट्या पालटा बोलत होता. ठीक आहे, कुठे गेली काय नाही सीमा? सीमा, ए सीमा, काय घरात नाही, कुठे गेली? एक तर बाहेर कुठे जात नाही. थांबा आता काही नाही, फोन लावून पाहतो, शेजारी गेली असेल एका टायमाला ती. हॅलो,
हॅलो.
कुठे आहे तू?
कुठे जा तुम्ही?
मी घरी आलो आत्ता.
मी बाहेर आले.
बाहेर कुठे?
तो आपला गडी नाही का गंग्या, त्या गंग्यावर पळून आले.
हा हा, पळून लाज वाटते का तुला? काय म्हणती?
पळून आले दादा. आता जाऊ दे, ठेवते मी फोन, जास्त नाही बोल.
काय जास्त नाही बोलत. हा, तू आमचं नाव घालवलं काय? कट केला बुवा. चला आता कनी जिडं दिसल ना तिडे इथे आता तांगड्या तोडीतो. हिनं फार नाव घालवलं, एक तर पहिला नवरा टाकून दिला, आता कनी तिथं बेतच पाहतो. चला कनी नाही.
राम राम सरपंच. अहो तेवढं करा ना सरपंच.
काय
आमचं काम तेवढं करा हो.
करू हो, ते नका डोक्याला ताण देऊ तुम्ही, माझ्या डोक्याला लय ताण व्हायली.
हा काय काय
तुम्ही ना अजिबात नका डोके खाऊ.
सरपंचाला सरपंच सरपंचाला जेवण नाही दिलं का बायकोला?
हम्म.
काय झालं?
काय
त्याच्यामुळे तारसलं ते.
काय झालं?
माझ्या डोक्याला माहिती किती ताण झाला.
काय झालं ताण?
चेअर लय उतरला सरपंच.
काय उतारला नाही मग काय करीन?
काय झालं?
काय झालं आता तुम्हाला माहिती होतं, तुम्ही मला सांगितलं नाही.
नाही नाही, काय झालं आता? घर खुललं
आम्ही काय फक्त बोललो तुमच्या संग गेलो निघून.
मग काय झालं सरपंच खरंच?
हो ती आता बोल ना गावात कोण कर.
नाही नाही नाही, गावात खरं बोलणार.
पोरगी आहे ना त्या गाड्याबरोबर पळून गेली, त्या गंगाराम बरोबर.
आईला सरपंचाला नाक नाही राहिला.
ए बाबा ए
सरपंचाला नाक नाही राहिला आता.
चाल चाल तू आता आहे ना, चाल मला जाऊ दे आता, चाल.
काय जाऊ दे.
सरपंच सरपंच लय नाका नाकाने पुढते सरपंच तुम्ही राव.
अरे एखाद्या नाव पोरगी, अरे गाड्या माग पोर गेली म्हणलो काय सरपंच काय राहिलं?
हम्म.
मी म्हणत होतो पुरीचे पुरीचे मला ते तो ते म्हणा माई पोर अशी नाही.
लक्ष दे. हा?
हो तुम्हाला सांगतो तुमच्या ठिकाणी माई असती तर उभी चिरली असती, उभी ठुली नसती.
हा. हा.
नाही मला आता भेटू दे फक्त, चिरून टाकील मी.
आता कधी भेटेल?
पण तिला सुद्धा अक्कल आहे का गाड्या संग जावा म्हणून?
नाही नाही नाही, तिची काय चूक आहे, बापाचं लक्ष नाही.
हा? काय? हा बरोबर.
बाप जातो गावाच्या कामाला.
अहो ती घर सोडित नव्हती कधी, मला नव्हतं वाटलं असं करेल ती.
अहो अहो तुमचा लाड आहे सरपंच, तवाच पुढचं लग्न झालं, तिच्या घरी काढून द्यायची. याच्याच मुळे तुझं नवरा दारू पित होता, टेन्शन मुळे.
हा त्याच्यामुळं
त्याला त्यांना सुद्धा त्या घरातलं पुढे पकडावं तुम्ही.
बरं आता आहे ना तुम्ही बाकीचे काही आता चर्चा करू नका, थांबा आता ना माझी इज्जत घालू नका, मी त्यांचा शोध घ्यायला चाललो आता.
आता तुमच्या सापडते ते.
सापडतील 100% धरतो तू.
आबाय तुम्ही जर खास सरपंच असतील ना, तुम्ही राजीनामा लावून मोकळे असाल.
हा राजीनामा काय द्यायचं त्यांना आणतो घरी मी. तुम्ही फक्त गावात काही सांगू नका, मी सांगितलं तुम्हाला आता, नाही तर मी सांगणार नव्हतो.
नाही नाही, पण आमचं घरकुल झालं पाहिजे बरं साहेब.
अहो देतो.
हॅलो हॅलो, थांबा थांबा, फोन आला. हॅलो, हा काय रे बाबराव? अरे काय नाही काय नाही, सरपंचाची गेली पळून पोर.
हो
हा गेली गेली. अरे त्याचे थांबा, मित्र आहे मावाला, मित्र आहे, असं काय करताय?
अहो त्या बाब्याला नको सांगू शिरपतराव. नाही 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 असं नाही, तर तुला सांगितलं एक तर मी आहे ना.
कुठं मंदिरा कुठं
ए
हा
किती लोक आहेत तिकडं? हा का त्यांना हा केलं मला शोध लावा, शोध लावा, सरपंच पुढचा शोध लावा.
हा हा कुठं गेली पळून ती?
हा कुठे गेली? सगळं गाव कामाला लागा.
ए
नाही नाही नाही, बोलायचं नाही कोणा, पण साबरा पण नाही करत आपण.
काय बाबूरावला बोलतो आणि देवळा पुढे माणसं येईन.
कवच करताय
माझं नाव घालतो काय?
अहो पण आख्या लोकांना माहिती आहे, लोक ज्याला गावात आणून घाली ना पोर.
काय गावातली का? चला मला जोडी चाल तू, चला.
नाही नाही, तुम्हा बरोबर नाही का? अहो, आमची तुम्हा बरोबर आमची किंमत कमी होईल. नाही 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 नाही, तुमच्या.
हो.
तुम्ही? नालायक कोण, आम्ही नालायक.